Geo Marathi, ते धडक ते धडक.
कधी वाटेत काचा, कधी खळगे निखाचा.
तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा.
तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे घे तुला सारे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात आपला दबदबा निर्माण करणारे धडाकेबाज नेतृत्व माननीय संभाजी शेठ पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सारिकाताई संभाजी पाटील यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक संभाजी शेठ पाटील मित्रपरिवार, खानापूर मतदारसंघ आणि भारतभर विखुरलेले समस्त गलाई बांधव. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी विटा पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिलंय. नूतन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे साहेब गुन्हेगारांची दहशत मोडीत काढणार का? पोलिसांचा धाक न राहिलेले पोलीस ठाणे मेमाणे साहेब सुरळीत करणार का? विट्यात दहशत पसरवणाऱ्या गावगुंडांना नूतन पोलीस निरीक्षक हिसका दाखवणार का? यासारखे असंख्य प्रश्न सध्या विटेकरांच्या डोक्यात घुमू लागलेत. गेल्या काळात गुन्हेगारांवरील पोलिसांचा धाक संपल्याने विटा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा राहिले होते. विटा शहरातील गावगुंडांचे धाडस दिवसेंदिवस वाढत असताना विट्याचे नूतन पोलीस निरीक्षक म्हणून शरद मेमाने यांनी कारभार हाती घेतला. पोलीस निरीक्षक नवीन असले तरी परिसरातील गुन्हेगारांची प्रवृत्ती मात्र जशीच्या तशी आहे.
2 दिवसांपूर्वी संगम मेडिकल समोर भर दिवसा चाकू हल्ल्याची घटना समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली. मुकुंद पांडुरंग लाटे या हातगाडा चालकावर चाकू हल्ला केल्याप्रकरणी राहुल सीताराम पवार राहणार भवानीमाळ पाटील वस्ती विटा आणि विक्रम संजय जाधव राहणार यशवंतनगर या दोघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याशिवाय परिसरात गांजा, नशिली औषधे यासह अन्य प्रकारचा वापर करून अनेक गुन्हेगार सध्या भान ठिकाणावर नसल्याप्रमाणे वागू लागले आहेत. त्यामुळे विटा शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून गावगुंड जोमात आहेत. अशातच विटा पोलिसांचा गुन्हेगारांवरील धाक संपत असताना नूतन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्यावर मात्र विटेकर नागरिकांच्या भरपूर आशा आहेत. त्यामुळे विटा शहरातील गावगुंडांना हिसका दाखवून परिसरातील गुन्हेगारांचे वाढते धाडस मेमाणे साहेब मोडीत काढणार का, हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. मेमाणे या संपूर्ण प्रकरणात अपयशी ठरल्यास विटा शहराची वाट लागल्याशिवाय राहणार नाही.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.